साक्री तालुक्यातील खोरी येथे कानुबाई माता उत्सवाचा रथोत्सवासह भक्तिपूर्ण समारोप. साक्री तालुक्यातील खोरी येथे कानुबाई मातेचा उत्सव यावर्षीही मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा झाला. या उत्सवाचा मुख्य भाग असलेल्या रथोत्सवाने खोरी नगरी दुमदुमून गेली होती. संपूर्ण गावकऱ्यांनी एकत्र येऊन पारंपरिक आणि धार्मिक पद्धतीने हा उत्सव साजरा केला. 27 जुलै रोजी उत्सवाला सुरुवात झाली. गावातील प्रत्येक घराघरात कानुबाई मातेच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. या दिवशी रात्रीपासूनच भजनांचे आणि कीर्तनांचे सूर सर्वत्र निनादत होते. भक्तांनी रात्रभर जागरण करून मातेच्या भक्तीत स्वतःला लीन केले. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यामुळे उत्सवाच्या उत्साहात आणखी भर पडली. 28 जुलै रोजी उत्सवाचा कळस गाठत कानुबाई मातेचे विसर्जन अत्यंत भक्तिमय वातावरणात करण्यात आले. विसर्जनासाठी गावातील सर्व कानुबाई मातांच्या मूर्ती एकत्र आणण्यात आल्या. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिला आणि पुरुषांनी पारंपरिक वेशभूषा करून आनंदाने पारंपरिक नृत्य करत सहभाग घेतला. गुलालाची उधळण करत आणि संगीतमय नृत्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि उत्साहाने भारले होते. युवक आणि महिलांची उपस्थिती लक्षणीय होती, ज्यामुळे उत्सवाला एक वेगळीच रंगत आली होती. उत्सवाच्या शांततेत आणि शहराच्या विविध ठिकाणी कानुबाई मातेची स्थापना केली असल्याने यामुळे सर्व भक्तांनी निर्धास्तपणे उत्सवाचा आनंद घेतला. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील खोरी येथील कानुबाई माता उत्सव हा केवळ धार्मिक सोहळा नसून गावातील एकोपा आणि सांस्कृतिक समृद्धीचे प्रतीक म्हणून दरवर्षी साजरा होतो. सम्राट V7 न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.